फायनली उतरलो मी अलिबागला. अपोलोमधून आलो आणि वरती आलो ब्रिजवर. आज फुल गर्दी असणार रोरोमध्ये. अलिबागवरून जायला संध्याकाळी आलेले असतात ना शुक्रवारी, ते संध्याकाळी रिटर्न जातात परत. बाय रोड मी जर काल जातो रात्री ना, तर मला कमीत कमी 11:30 ते 12 वाजले असते. मुंबईला कोण येणार असले ना की पोलिसांची धांदळ असते नुसती. आजचा माझा बेत आहे चिकन बिर्याणी. मी हा कालपासून ठरवून होतो की चिकन बिर्याणी बनवायची आहे, तर त्याची आता मी तयारी करतो. चिकन सर्व स्वच्छ धुवून उतरलो आहे बोटमधून खाली. तर बिर्याणी एकदम मस्त झाली आहे, टेस्टी आहे, जास्त तिखट पण नाही झालेलं आहे आणि चांगले पीस पण शिजले आहेत मस्त. जाऊया, संध्याकाळी कुठली भेटते बघूया बोट. गर्दी बघा किती आहे PNPसाठी. मुंबईवरून जायला मांडव्याला जबरदस्त आहे. लोक येत राहतील, जात राहतील, आपण थांबायचं नाही, कारण आपल्याला परत यायचं आहे आणि PNPच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. इथं मला विचारायचं आहे की शेवटची बोट आहे की नाही, तसं पुढचं नियोजन मला करायला लागेल. 6:30ची मला शेवटची सांगितलं आहे, तर ते काय शक्य होणार नाही मला, तर मी रोरो बघेन. टाईमटेबल घेतलं मी आणि चला, आपली इथे बस लागली आहे. मुंबईला कोण येणार असले ना की पोलिसांची धांदळ असते नुसती. आणि माझी बस लागली, निघाली आहे. तिकीट घेत 12:38ची डोंबिवली स्लो लागले, तीच पकडतो, तर मला स्लोच पाहिजे. गाडी आली आहे, तर गाडी खाली आहे, कोणी नाही. तर मंडळी, मी आता आलो आहे लालबागला, कारण लालबागला माझं काम होतं. मी मसाले घेतले, मला मसाले घ्यायचे होते. खामकर मसालेवाले आहेत, तिथे मी मसाले पण घेतले थोडेसे आणि आता चाललो आहे पनवेलला. नमस्कार मंडळी, आज सकाळी मला गेटवेला, काल मुंबईला आलो तुम्ही, तर रात्री मी गेलोच नाही आणि बोललो की बाय रोड जाण्यापेक्षा बहिणीकडे थांबलो विद्यावरला आणि सकाळी आज लवकर आलो. तर आता बोट लागते, तर आता निघालो आहे, कारण बोटी बऱ्याचशा आता चालू झालेल्या दिसत आहेत. माझा स्पीड बोटवाला मित्राने मला कॉल केला होता की तू ये सकाळी, बोटनेच, बाय रोड जाऊ नको. त्याने मच्छीसाठी जाळी टाकली आहेत समुद्रामध्ये मांडवा जेटीला. तर बघू त्याच्याकडून काय मिळतं आहे का आपल्याला मच्छी. ते शिंगाळे वगैरे असतात किंवा बोईट मासे असतात ना, ते मिळतात आणि तो मला देतो.
बाय रोड मी जर काल जातो रात्री ना, तर मला कमीत कमी 11:30 ते 12 वाजले असते. 12 तर कुठे गेलेच नाही तर, कारण मी होतो दादरला आणि तिथून मला जायला असतं पनवेलला गर्दीमधून. पनवेलच्या नंतर मला तिथून परत अलिबागसाठी फास्ट ठीक आहे, नॉनस्टॉप, तर लवकर जाता आलं. पनवेलला काय माहिती कुठं बस असणार की नाही असणार किंवा टायमावरती जाणार काय, मग त्याच्यापेक्षा इथेच राहिलेलं बरं असतं. आणि सकाळी आपल्या बोटीने, कारण माझी गाडी पण ॲक्च्युली मांडवा जेटीवरच आहे बाईक, त्याच्यावर मी शक्यतो काय करतो, मांडवा जेटीवर गाडी असली का इथूनच जायचा प्रयत्न करतो, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही येत. तर मी घरी जाऊन मला परत दुसरी बाईक घेऊन मांडव्याला यावं लागतं बाईक, असं एक दोन वेळा घडलेलं आहे. तर तसं मी आता करणार नाही, कारण पाऊस पण आहे थोडा. बघा तुम्हाला हे सर्व ओलं दिसत असेल, बाजूला सर्व पाऊस पडून गेला. तर पाऊस काय माघार घ्यायला तर कबूल नाही आहे. चला जाऊया, बोट लागते बहुतेक. सकाळी बघा गेट ऑफ इंडिया एकदम कसा एकदम सुना सुना, आणि आता सूर्योदय होणार आहे, झालेलं आहे, पण जो ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे काही दिसत नाही. एकदम सुंदर वातावरण आहे. गेटवे ऑफ इंडियाचा सूर्योदय खूप छान दिसतंय बघा. या बिल्डिंगच्या आडोनेवरती येतोय, बिल्डिंगच्या बाजूने वर येतोय बघा. उतरलो मी अलिबागला, अपोलोमधून आलो आणि वरती आलो ब्रिजवर. आज फुल गर्दी असणार रोरोमध्ये. अलिबागवरून जायला संध्याकाळी आलेले असतात ना शुक्रवारी, ते संध्याकाळी रिटर्न जातात परत. चला तर आपण आपल्या घरी जाऊया. मित्राने मला फोन केला होता आता, तो स्पीड बोटवर आहे तो, तो मच्छी भेटली आहे ये. मी म्हटलं ठीक आहे, येतो आता लगेच. 9:45 वाजलेत आणि मी आता पोचलो आहे घरी. आणि आत्ता मला पहिल्यांदा ब्रश करायचं आहे, आंघोळ करायची आहे, फ्रेश होतो, चहा वगैरे बिस्किट वगैरे घेतो आणि त्याच्यानंतर आजचा काय बेत आहे ते तुम्हाला सांगतो आणि मी तिकडून काय आणलं आहे आणि आज काय करायचं आहे बेत तो थोड्या वेळाने सांगतो. चला पहिल्यांदा फ्रेश होतो. तर मुंबईवरून आलो मी आता सकाळी, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाले आणि चहा नाश्ता वगैरे केला. माझ्या हातामध्ये तुम्ही बघता एक तवा आहे चपातीचा, तर तो मी काही विकत नाही घेतला. आम्ही सोनाराकडे ज्वेलरी घेतो ना, म्हणजे काही म्हणा, आपण काही बनवतो तिथं, तर तो वर्षाला आम्हाला दिवाळीला गिफ्ट देतो, काही देतो, तवा येतो म्हणा किंवा बॅग किंवा थर्मास किंवा टिफिनचा डबा. तर त्याच्याकडून हा फ्रीमध्ये आज तवा आणला मी जाऊन. दुसरं, मी लालबागला गेलो होतो खामकर सन्समध्ये मसाला, तर तिथून मी तुम्हाला दाखवलं होतं की मी चाल तिथे गेलेला. तर हे बघा, काश्मीरी मिरची अर्धा किलो आणले कलरसाठी की मला रेसिपीला वगैरे लागते. मसाला माझा ठेवणीतला आहे, पण मी हे आणले कलरसाठी. दुसरं, हे मालवणी मसाला आणला आहे मी, संडे स्पेशल हा. आणि हा आहे मालवणी मसाला, फिश करी वगैरे किंवा फ्रायमध्ये पण आपण टाकू शकतो. आत्ता मी सकाळी जेव्हा मांडव्याला उतरलो बोटमधून, तर तुम्हाला मी बोललो होतो काल की माझ्या मित्राने जो स्पीडबोटवरती काम करतो, तर त्याने जाळ टाकलं होते तिकडे. त्याने स्पीडबोट पार्किंगला ठेवली तिकडे नांगर टाकून, आणि ते जाळ टाकतात म्हणजे मच्छी भेटते. तर हे तुम्ही बघू शकता, त्याने मला सकाळी दिले शिंगाळे. हे बघा, एकदम ताजे, मोठे मोठे आहेत असे. हे आहे पालू, छोटा आहे, चालेल, फुकट आहे ना. आणि हे तारले आणि त्याच्यामध्ये एक भेटला माकुल. तर ही झाली फिश. ही बघूया कधी बनवायची ते, पण आजचा माझा बेत आहे, तुम्हाला दाखवतो. आजचा माझा बेत आहे चिकन बिर्याणी. मी हा कालपासूनच ठरवून होतो की चिकन बिर्याणी बनवायची आहे, तर त्याची आता मी तयारी करतो. चिकन सर्व स्वच्छ धुवून सुकं करून घेतलं आहे. आता त्याला मी मॅरिनेट करणार आहे, तुम्हाला दाखवतो. चला, एक सुरुवात करूया मॅरिनेटची. पुदिना आणि कोथिंबीर साफ करून घेते अंकिता, आणि नंतर ते कट करून मला देईल, थोडी मदत करेल. आणि आता मी करतोय मॅरिनेट, तिकडे दाखवतो तुम्हाला. आता सुरुवातीला सर्व मसाले टाकून घेऊया आपण. पहिल्यांदा हळद जाणार आहे, त्याच्यानंतर हे मसाले सर्व आहेत ते टाकायचे आहेत. गरम मसाला आहे, काश्मीरी पावडर आहे, हा बिर्याणी मसाला आहे आणि हा मालवणी मसाला आहे, असं टाकलं आहे. आता त्याच्यावरती अद्रक लसूणची पेस्ट टाकतो आहे मी. अद्रक लसूण टाकून झाली की थोडं पुदिना टाकूया. पुदिना आणि कोथिंबीर पण टाकायची, म्हणजे नंतर चांगली लागते त्याच्याबरोबर. आता आपल्याला दही टाकायचं आहे.
दही टाकून झालं की थोडंसं अगोदर कमीच मीठ टाकायचं आहे, नंतर टेस्ट करता येईल. मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं व्यवस्थित मॅरिनेट करायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा व्यवस्थितपणे, चांगले लागलं पाहिजे. आता याच्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून टाकणार आहे. आधी हे मिक्स झालं की थोडं लिंबू पिळलं की जरा त्याची टेस्ट वाढते अजून. हे चांगलं मिक्स वगैरे करून घ्यायचं आहे. इकडे एका बाजूला अंकिता हे कांदा तळून घेते, म्हणजे आपल्या वरून भुरभुरून टाकता येईल आणि त्याला टेस्ट लागते मस्त. ते हे कांदा तळून घेते, तोपर्यंत मी इकडे तयारी करतोय. याच्यामध्ये गरम पाणी ठेवतो. इकडे कांदा तळायचं काम चालू आहे. बघा कांदा झाला, इथे थोडंसं झालं आहे, हा बघा तो तळला आहे आणि अजून हा शेवटचा थोडा होतो. इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे, झाकण ठेवलं त्याच्यावर, म्हणजे काय होईल की लवकर गरम होईल. पाण्याला चांगली उकळी आली आता. आता मी त्याच्यामध्ये राईस टाकते, सावकाश टाक कारण उकळी आली. ठीक आहे, राहिला भात, कारण पाणी थोडंसं जास्त झालं आहे, पण चालेल, हरकत नाही. टाकून घे नीट, म्हणजे आता याला टाईम नाही लागणार. उकळी आला की लगेच तो शिजेल. आपल्याला 70 किंवा 80% शिजवायचं आहे त्याला भाताला. आता आपली बिर्याणी करायला स्टार्ट करूया. सुरुवातीला आपण तेल टाकूया त्याच्यात. तेजपत्ता वगैरे टाकून घेतला आहे आणि थोडं जिरं पण टाकलं त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यात टाकू एक बारीक चिरलेला कांदा. हे बारीक कांदा चिरून टाकायचा त्याच्यामध्ये आपल्याला. चिरलेला कांदा टाकूया आपण बारीक, करपला तर चांगला लाल होऊ दे जरा. आता आपण टाकूया जे मॅरिनेट केलेलं आपण चिकन होतं ना, ते आपण टाकूया याच्यामध्ये. चांगलं मॅरिनेट झालं. थोडं राहिलेलं थोडंसं टाकून घ्यायचं आणि नंतर पाहिजे टोप पुसून नंतर घेऊ. पहिल्यांदा याला आपण फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकले, आता काय टाकायची गरज नाही, फक्त असं त्याला शिजू देत. ह्याच्यात पाणी वगैरे काय टाकायचं नाही आहे. चांगलं ढवळून घ्यायचं आहे.
आणि याला झाकण मारायचं आहे आणि शिजायला ठेवूया. झाकण मारूया याला. आता आपण टोपावरचं झाकण काढूया. एक वेळ मी फिरवलं होतं चिकन, आता बऱ्यापैकी शिजलं आहे. हे बघा, हे हड्डीपासून सुटायला लागलं ना की समजा की चिकन शिजलं आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. पुढे याच्यामध्ये थोडा कांदा टाकायचा आहे मला, तळलेला कांदा आणि पुदिना, कोथिंबीर टाकायचं सर्व आणि चांगलं फिरवायचं आहे. कारण आपल्याला याची पुढची प्रोसिजरच नाही आहे की आपण राईस टाकायचा आहे आणि त्याला आपण दम द्यायचा आहे. तर बघा कशी तरी आली बघा, जबरदस्त तरी छान आलं, एकदम कलर आला आहे. कारण मसाले मी आजच म्हणजे काल गेलो मुंबईला तेव्हाच आणले होते. तर आता आपण जरा गॅस कमी करूया आणि त्याच्यामध्ये राईस टाकूया, सगळीकडे लागेल, सगळीकडे सारखा गेला पाहिजे राईस. भात बघा एकदम सुटसुटीत झाला आहे, फर्स्ट क्लास. अजून आहे माझ्याकडे राईस. हे बघा, असं पूर्ण टाकून घ्यायचं आहे, दाबायचा नाही, तो आपोआप सगळं व्यवस्थित बसेल. इतका पुरेसा आहे, एवढा जास्त नाही टाकायचा. आता याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे, पुदिना दे थोडंसं. कोथिंबीर व्यवस्थित नीट पसरवून घ्यायची याच्यावरती. पुदिना कटिंग करायचं, मला आठवणच नाही राहिली पुदिना हे करायची. पुदिना कोथिंबीर टाकले, नंतर त्याच्यावर मी टाकणार आहे केशर टाकणार आहे. केशर बघा, केशर मी दुधामध्ये टाकून जेव्हा मी सकाळी चिकन आणलं ना तेव्हाच मी ठेवलं होतं ते, आणि ते सर्वकडे टाकायचं. म्हणजे त्याने राईसला पण मस्त कलर येतो आणि दूध टाकल्यामुळे टेस्ट पण येते. असं सगळीकडे व्यवस्थित पसरवायचं, ते एकाच जागेला सगळीकडे लागलं पाहिजे.
त्याच्यानंतर जो कांदा फ्राय केलेला होता ना, तो टाकायचा याच्यावरती. मी याच्या आतमध्ये एक लेअर देणार होतो, पण माझ्याकडे टोप तेवढं नव्हतं. थोडं भांडं आपल्याकडे मोठं पण पाहिजे होतं, पण ते नाही आहे, म्हणून ही वरची एकच लेअर दिली. नाहीतर अजून वाढलं असतं तर सर्व बाहेर राहिलं असतं. तर पुदिना, थोडा पुदिना टाकायचा आहे. पुदिन्याची काय चवच अलग असते, जबरदस्त. आता हे टाकून झालं की काय करायचं, हे झाकण त्याच्यावरती व्यवस्थित मारायचं. गॅस कमीच ठेवला आहे मी. आणि मी काय केलं, असे पिठाची ना, कारण हे झाकण ना थोडं लूज राहतं. काय करायचं, त्याला ना चारी बाजूने असं घट्ट पिठाने बांधून घ्यायचं. मग काय होतं की त्याची वाफ आहे ना आतमध्येच राहते आणि चांगला दम लागतो. गॅस बंद करतो. काहीतरी तडका घेऊन मी तव्यावरती ठेवतो आहे. वजन आहे जबरदस्त. हा छोटा गॅस आहे आणि बारीक गॅस ठेवायचा. गॅस मी इथं बारीक करून ठेवला आहे, तवा पण गरम केला आहे. आता बघू आपण 15 मिनिटांनी ह्याला बघायचं आहे, तोपर्यंत त्याला चांगला दम लागू दे. चला तर मंडळी, बिर्याणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला बघायचे की आतमध्ये एकदम त्याला कसा लागला आहे. वरती पुदिना, कांदा वगैरे टाकला, मस्त दम बसला आहे. तर मंडळी, हे आहे आता बघा, इथे कांदा आहे सफेद आणि हे लिंबू आहे, कोशिंबीर आहे, पुदिन्याची चटणी आहे आणि ही आपली बिर्याणी आहे. बघू कशी झाली ती. आपली रेस्टॉरंट स्टाईल नाही आहे, पण घरगुती स्टाईलने बनवले आहे. फायनली उतरलो मी अलिबागला, अपोलोमधून आलो आणि वरती आलो ब्रिजवर. मग टेस्ट सांगतो कशी झाली ते. जबरदस्त, चांगला दम लागला आहे आणि चविष्ट झाले, तिखट पण नाही झाले, कारण मी मसाले थोडे जास्त वापरले होते. चला जेवूया, या जेवायला, बिर्याणी खायला.
तर बिर्याणी एकदम मस्त झाले, टेस्टी आहे, जास्त तिखट पण नाही झालेलं आहे आणि चांगले पीस पण शिजले आहेत मस्त. तुम्ही बघू शकता बघा, चांगलं शिजलं आहे, सुटलं मटण. आणि आता जेवायला सुरुवात करतो, भूक लागली आहे. मी रात्री पण बरोबर जेवलो नाही आणि सकाळी आलो फक्त थोडा फराळ खाल्लं होतं. तर हा व्हिडिओ मी इथं थांबवतो. तुम्हाला आवडतं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.